Hi friends, welcome to my channel Anjalis Food Blog. आपण आज बनवूया कोथिंबीर वडी, तेही न वाफवता. त्यासाठी मी इथं कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कोथिंबीर ही एका चाळणीमध्ये निथरत ठेवली. त्यानंतर पेपरवर थोडीशी पसरवून घेतली आणि कट करून घेतली आहे बारीक. पूर्ण एक गड्डी कोथिंबीर आहे ही. नंतर मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. प्रमाण व्यवस्थित मोजून घ्यायचं. तीन ते चार चमचे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. एक चमचाभर ओवा घेतला आहे, हातावर चोळून घ्यायचा. एक चमचा हळद घातली आहे, एक चमचा तिखट घातला आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर यामध्ये घालायची तीळ आणि चवीपुरतं मीठ. सर्व कोरडं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी एक वाटी पाणी घेतलं आहे. जेवढं बेसन पीठ होतं तेवढंच पाणी घालायचं आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं व्यवस्थित आणि यामध्ये गिठळ्या नाही राहिल्या पाहिजे. छान असं एकजीव पीठ हे भिजवून घ्यायचं. कोथिंबीर वडी म्हटले की दरवेळेस आपण कणिक वाफवून घेतो, ही वडी वाफवायची गरज नाही आहे, सोपी पद्धत आहे. हे बघा, अशा प्रकारचे पीठ तयार झालं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. त्यानंतर मी कढईमध्ये एक चमचा तेल घातलं आहे. त्यामध्ये जिरं आणि आलं, लसूण आणि मिरची मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतली आणि ती पेस्ट तयार करून यामध्ये घातली आहे. परतून घ्यायचं. लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये घालायची कोथिंबीर, मिक्स करून घ्यायचं. चांगलं एकजीव करून घ्यायचं. कोथिंबीर लगेच बारीक होऊन जाते, पण यामध्ये ज्या हलक्याशा काड्या असतात त्या पूर्णपणे शिजण्यासाठी मी यावर एक मिनिटभर झाकण ठेवून घेतलं होतं. एकच मिनिट झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. हलकीशी वाफेमुळे ही कोथिंबीर शिजून जाते व्यवस्थित. त्यानंतर मी यामध्ये थोडीशी साखर घातली आहे, एक चुटकीभर, जेणेकरून कोथिंबीर वडी खाताना घशात कोरडी लागत नाही. मिक्स करून घेतलं. त्यानंतर भिजवून घेतलेलं बेसन पीठ आहे ते घालायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि हे पीठ या मिश्रण यात घातल्यानंतर याला शिजवून घ्यायचं. एक पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचं व्यवस्थित.
अशा प्रकारे वडी बनवली तर जास्त भांडी पण निघत नाही घासायला आणि वडी खूप छान पण होते, टेस्टही छान लागते या वडीची. चांगलं एकजीव करून घ्यायचं हे मिश्रण. जेव्हा हे मिश्रण असं कढईला सोडायला लागलं तेव्हा हे शिजलं आहे असं समजायचं. अजून पूर्णपणे शिजलं नाही, मग मी मिक्स करून घेतलं आणि त्यावर एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवलं आहे. त्यानंतर आपल्याला वडी सेट करण्यासाठी जो डब्बा घेतला आहे मी त्याला तेलाने ग्रीस करून घेत आहे. पूर्ण बाजूला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. यामध्ये थोडेसे तीळ घालायचे. हे बघा, दोन मिनटं झाले आहेत. दोन मिनिटानंतर हे पीठ छान शिजून झालं आहे, बेसन पीठ. हे बघा, त्याचा असा एकत्र गोळा तयार होत आहे, म्हणजे पीठ शिजून झालं आहे. किंवा तुम्ही याचं थोडंसं एक पाट घेऊन टेस्ट करून बघू शकता की याला मीठ वगैरे बरोबर आहे की नाही, किंवा हे शिजलं आहे की नाही, थोडंसं खाऊन बघायचं. पीठ शिजून झालं होतं. त्यानंतर मी ते काढून घेतलं आहे डब्यामध्ये. आपण याची वडी सेट करून घेऊया. व्यवस्थित स्पॅच्युल्याच्या मदतीने मी थापून याची वडी सेट करून घेत आहे, सारखी करत आहे सर्व हे पीठ. हे बघा, वडी थापून झाली आहे. त्यानंतर मी यावर परत तीळ घातले आहे थोडेसे. वडी सेट करायला ठेवत आहे. मी जवळपास अर्धा तास ही वडी अशी सेट करण्यासाठी ठेवली आहे. पूर्ण गार झाल्यानंतर कट करून घेत आहे. जर गरमच वड्या कापल्या तर त्याचा पाहिजे तसा आकार येणार नाही, त्यामुळे पूर्ण गार होऊ द्यायची, त्यानंतरच कट करायची. मी जवळपास एक इंच आकाराच्या वड्या तयार करून घेतल्या. तुम्ही पाहिजे तशा आकाराच्या कट करू शकता. हे बघा, मस्त अशी वडी तयार झाली आहे. कुठल्याही प्रकारचे पीठ न वाफवता आणि जास्त भांडे न खराब करता आपली वडी तयार झाली आहे. मी आता या डब्यातल्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा.
मस्त अशा वड्या तयार झाल्या आहेत. हे बघा, वड्या तयार झाल्या आहेत. त्यानंतर मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालं आहे की नाही बघण्यासाठी मी यात थोडंसं एक वडीचा तुकडा टाकला होता, तर तो लगेच वर आला. त्यानंतर मी यात वड्या घातल्या तेलामध्ये. आपण या वडीवर तीळ लावले असल्यामुळे तीळ उडतात अंगावर असे, त्यामुळे सावकाश तळायचं किंवा आपण या वडीला शॅलो फ्रायसुद्धा करू शकतो. शॅलो फ्राय करून ही वडी छान लागते. मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी वडी तयार झाली आहे. ही वडी आपण वरण भाताबरोबर एक साईड डिश म्हणून करू शकतो किंवा चटणी वगैरे सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकतो, टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकतो. बघा, मस्त वडी तयार झाली आहे. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.